आज आपण मातीचं भांडं सीझनिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. नमस्कार, vasai kitchen YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. सीझनिंग झाल्यानंतर हे भांडं कसं वापरायचं ते मागील एका व्हिडिओमध्ये मी चिकन बनवलेलं आणि ही रेसिपी दिलेली आहे, तर त्यामध्ये मी सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत. तर हे बाजारातून तुम्ही भांडं विकत आणल्यानंतर प्रथम हे एखाद्या टबमध्ये भरपूर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे मातीचं भांडी आपण बुडवून ठेवायची, 24 तास बुडवून ठेवायची. त्यामुळे त्यामध्ये पाणी शोषलं जाते आणि हे भांडं एकदम मजबूत होते. 24 तास झालेले आहेत. आता आपण हे भांडं काढूया. 3 स्टेपमध्ये आपण हे सीझनिंग करणार आहोत. पहिली स्टेप झालेली आहे. तर आता आपण जे राईस बनवतो त्याची जी पेज असते तर त्या पेजेमध्ये आपण हे भांडं बुडवून ठेवणार आहोत. तर ह्या पेज घातलेली आहे, त्यामध्ये पेज जर तो कमी असली तर आपण त्यामध्ये पाणी थोडंसं घालू शकतो. पेजेमध्ये बुडवून ठेवल्याने सीझनिंग झाल्यानंतर जेव्हा जेवण बनवतो तेव्हा ह्याला बिलकुल मातीचा वास येणार नाही. भाताची पेज जास्त असेल तर तुम्ही एखाद्या टबमध्ये घालून हे वरचं झाकण आणि ते हे संपूर्ण बुडवू शकता. तर आता रात्रभर हे मी भिजत घालून ठेवलेलं, आता ही पेस्ट टाकून द्यायची आहे आणि आपण स्वच्छ पाण्याने हे भांडं प्रथम धुवून घेणार आहोत. मातीच्या भांड्यात बनवलेल्या पदार्थाला चव काही निराळीच असते. मातीच्या भांड्यातला स्वयंपाक किंवा बिडा लोखंडाच्या भांड्यात केलेला स्वयंपाक ह्याला खूप छान टेस्ट लागते. तर ही भांडी तुमच्याकडे नक्की ठेवा, कधीतरी वापरायला काहीच हरकत नाही. बिडा लोखंडाची भांडी तुम्ही नेहमी वापरू शकता आणि आरोग्याच्या दृष्टीने देखील ही भांडी खूप छान असतात. भांडं धुवून घेतल्यानंतर ह्या भांड्याला तुम्ही कधीच ही तारेची हाड जी घासणी असते ती कधीच लावू नका. अशा प्रकारे हा नारळाचा जो काथा असतो त्या काथ्याने हे भांडं धुवायचं आहे किंवा एखाद्या सॉफ्ट घासणीने तुम्ही धुवू शकता. त्यानंतर ह्या भांड्याला पावडर वगैरे कोणतंच लिक्विड वापरायचं नाही, तर त्या काथ्याने घासून फक्त स्वच्छ पाण्याने धुवून त्यानंतर हे सुकवून घ्या. ऊन असेल तर उन्हामध्ये सुकवा किंवा आतमध्ये घरात सुकवलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपण थोडंसं तेल लावून आपल्या स्वयंपाकाचं जे तेल असते तेच लावायचं आहे आणि चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तेल लावून घेणे ही तिसरी स्टेप आहे आणि ह्या 3 स्टेप झाल्या म्हणजे आपण हे भांडं अगदी व्यवस्थित वापरू शकतो. संपूर्ण भांड्याला, झाकणाला सुद्धा आणि भांड्याच्या आतून बाहेरून सगळं हे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि तेल जाऊन झाल्यानंतर आपण हे भांडं उन्हात न ठेवता घरामध्येच एका साईडला कोपऱ्यात ठेवून द्यायचं आहे, कारण हे तेल ते लवकर शोषून घेते, त्यामुळे ते लवकर सुकून जाते. तेलाने व्यवस्थित आपण हे ग्रीस करून घेतलेलं आहे आणि हे तेल लावल्यानंतर सुकायला जास्त वेळ लागत नाही. मातीच्या भांड्यात बनवलेलं चिकन त्याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती नक्की चेक करा.
हे तेल लावलेलं आहे पहा, तेल चांगलं शोषून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे भांडं 3 स्टेपने सीझनिंग केल्यानंतर जेवण बनवल्यावर त्या भांड्याला मातीचा वास देखील येत नाही आणि भांडं एकदम स्ट्रॉंग होते. हे तेल सुकल्यानंतर आपण हे यामध्ये जेवण बनवू शकता. भांड्यात जेवण बनवल्यानंतर अशा प्रकारे एखाद्या स्टँडवरती किंवा एखादा कपडा ठेवायचा, नॅपकिन, आणि त्यावरती हे भांडं ठेवायचं, कारण ते खालून गोलाकार असते त्यामुळे ते व्यवस्थित राहते. खूप आता महत्त्वाची टीप म्हणजे आपण हे जेवण बनवल्यानंतर हे भांडं अगदी साध्या पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं. कोणत्याही प्रकारची लिक्विड वगैरे वापरायचं नाही किंवा हार्ड घासणी देखील वापरायची नाही. तर ह्यामध्ये फक्त तुम्ही अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि मिठाने हे तुम्ही भांडं धुवू शकता. आणि तुम्हाला जर तेलकट झालं असेल तर मिठाबरोबर एखादं तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ वगैरे तुम्ही घालू शकता आणि त्याने तुम्ही अगदी सॉफ्ट घासणी किंवा नारळाचा जो काथा असतो त्या काथ्याने तुम्ही हे भांडं धुवू शकता. मातीचं भांडं आणल्यानंतर फक्त 3 स्टेपमध्ये हे सीझनिंग करून होते आणि एकदा सीझनिंग केल्यानंतर त्यानंतर तुम्ही भांडं कधीही अगदी इझिली वापरू शकता. फक्त धुवून ठेवायचं आणि हे धुतल्यानंतर तुमच्याकडे जर ऊन असेल तर नक्की उन्हात सुकवून ठेवा, म्हणजे कधीतरी वापरत असाल तर त्याला बुरशी वगैरे येते आणि तुम्ही नेहमी वापरत असाल तर ते नॅपकिनने पुसून ठेवू शकता. त्या लोखंडाची भांडी सीझनिंग कशी करायची तर त्यातले 2 व्हिडिओ आहेत. एका व्हिडिओमध्ये जुनी भांडी सीझनिंग कशी करायची आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन भांडी सीझनिंग कशी करायची हे दाखवलेलं आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंक दिलेली आहे. आता हे भांडं आपण व्यवस्थित पुसून ठेवणार आहोत आणि तुम्ही किंवा उन्हामध्ये सुद्धा घालू शकता. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.